मृगण्या रोज उठल्यावर पहिलं मम्मी पप्पाचं दर्शन घेत असतो आणि आता तो उठला होता, त्याच्यामुळे आळ्या पिळ्या देत होता. त्याच्या उठायच्या आधी आम्ही देवबाप्पाची आरती केली होती आणि त्याने ते ताट बघितलं, तो पण आरती करत होता आणि त्याला देवाचं खरंच वेड आहे, त्याला सगळ्या आरत्या येत्या. आणि आता तो बोलत होता जय देव जय देव आरती ओवाळू, असं त्याची आरती चालू होती. त्याच्या पप्पांना ऑफिसला जायचं होतं, त्याच्यामुळे मी त्यांचं पटपट सगळं रेडी केलं आणि त्यांच्यासाठी चहा बनवला. आणि इकडं मृगण्याची आरती चालू होती. तो आम्हाला बोलत होता की तुम्ही पण घ्या आरती पप्पा, तुम्ही पण घ्या. पण त्याला सांगितलं की आमचं झालं आहे. त्याच्यानंतर मग मी चहा केला आणि हे बघा, मी त्याला बोलले की मी घेऊन जाते, तो बोलला नाही मला न्यायचं आहे. आणि त्याला बोलले चटका बसन, पण तो काय ऐकत नाही. आणि त्याला बोलले मग हळूहळू चल, मग कसा एकदम हळूहळू चालतो आहे, सांडला पण नाही पाहिजे आणि त्याला चटका पण नाही बसला पाहिजे, म्हणून तो हळूहळू पप्पांना चहा देत होता. आणि बघा पप्पांनी त्याच्याकडून चहा घेतल्यावर त्याला किती आनंद झाला, किती हसतोय तो, असा उड्या मारतोय. आणि त्यांचा टिफिन रेडी केला होता, मी बॉटल पण भरून ठेवली होती, पण साहेबाला वाटलं माझ्याकडे देते की नाही मम्मी, त्याच्यामुळं त्याने बॉटल स्वतःच्या हाताने बॅगमध्ये ठेवली. आणि आता परत येत होता इकडं टिफिन न्यायला. आणि सगळं काही त्याच्या मनास मनासारखंच झालं पाहिजे, तो काही कोणाचं ऐकत नाही. आणि आता त्याने टिफिन घेतला आहे, तो उचलत पण नाही त्याला, पण तरी पण घेतला आहे. आणि मला सांगतोय की मम्मा मी ऑफिसला चाललो. आणि म मुलं जे घरामध्ये बघतात ना तसंच त्यांना वळण लागत असतं. आणि देवाचं पण वेड आहे त्याला, मोठ्यांचा कसा आदर करायचा, आणि रोज तो आमचं पाया पडत असतो, त्याच्यामुळं हे त्याचे चांगले गुण आहे. आणि त्यांनी त्याच्या हातानेच बॅग भरली. आता तो चेन पण लावू राहिला बॅगला. त्याला वाटलं की मम्मी मला करू देते की नाही देते, आणि त्याला ते बॅग उचलत पण नाही, तरी पण बिचारा ओढत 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 पप्पांजवळ घेऊन जातो. आणि पप्पा ऑफिसला जायच्या वेळेस पप्पांचं हेल्मेट, सॉक्स, त्यांचं वॉच, रुमाल हे सगळं काही तो पप्पाच्या हातात देत असतो आणि पप्पाला बाय बाय पण करत असतो. आता पप्पाचं आवरलं आहे आणि हे बघा कसा चहा वगैरे घेऊन आला आहे. त्याच्यामुळं मुलांना हे लहानपण लहानपणापासूनच वळण लागत असतं आणि आपल्याला आपले मुलं कसे घडवायचे हे आपल्याच हातामध्ये असतं.